नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्र अंतर्गत ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यासमोर समानता या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या अगोदर सुद्धा अशाच संकल्पना आणि शब्दांचा अर्थ आपण कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहिती देऊन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तुम्हाला उपयोगी पडतो यासाठी, कारण की हे सर्व तुमच्यासाठी tutorials असतात. कमीत कमी शब्दामध्ये उत्तर कसे लिहावे ही कला तुम्हाला प्राप्त होते. त्यामुळे वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीचे जे मतप्रदर्शन केलेले असतात त्या मताच्या आधारे, त्याचबरोबर जागतिक पातळीवर, वैश्विक पातळीवर ज्या गोष्टी मान्य आहेत, जो विचार मान्य आहे त्या विचाराच्या माध्यमातून प्रत्येक संकल्पना आपण देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो तुमच्यासाठी उपयोगी पडण्यासाठीच या सर्व tutorials चं नियोजन आपण केलेलं आहे. मात्र ते तुम्ही समजून घ्यावं, या चॅनलवर कनेक्ट राहावं हे अपेक्षित आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी मला देता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास सुरू केल्याच्या नंतर आपल्याला पहिला जो काही प्रश्न असतो तो प्रश्न म्हणजे कोणतीही संकल्पना आपण कुठून किंवा कशा पद्धतीची शिकून घ्यायची आहे. अभ्यासक्रमामध्ये जो अभ्यासक्रम दिलेला असतो तो वाचल्यानंतर बहुतेक समजतो, परंतु काही संकल्पना ह्या काही शब्दामध्ये समजून घेणं अपेक्षित असतं. असे शब्द कोणते असतात, कोणत्या शब्दाच्या माध्यमातून त्या व्याख्या, त्या संकल्पना पूर्ण होतात हे पाहणे महत्त्वाचे असते. त्यासाठीच या संकल्पनांचा कमीत कमी शब्दामध्ये उल्लेख करून आपण या चॅनलवर देतो. मात्र तुम्ही या सर्व गोष्टी ज्यावेळेस पाहता त्यावेळेला समजून त्याच्यावर प्रॅक्टिस करणे महत्त्वाचे आहे, लिखाण करणं महत्त्वाचे आहे, त्याच्यावर तुमचं विश्लेषण करणं महत्त्वाचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं बोलत असताना भाष्य करणं आवश्यक आहे. म्हणजेच या सर्व नोट्स तुम्हाला उपयोगी पडतात. आपण पाहतो की आपण ज्यावेळेस उत्तराची सुरुवात करतो ती एखाद्या कोटेशनने करतो किंवा एखादं चांगलं वाक्य लिहिण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून उत्तरामध्ये आपण छाप पाडण्याचा प्रयत्न करतो आणि बहुतेक वेळा त्यामध्ये आपण यशस्वी सुद्धा होतो. कारण पहिल्याच वाक्यामध्ये तुम्हाला तुमची छाप जर पाडता आली तर आपल्या ज्या काही कला आहेत उत्तर लेखनाच्या त्या आपल्याला जास्तीत जास्त पद्धतीनं दाखवण्याची संधी सुद्धा मिळते. म्हणूनच ज्या ज्या संकल्पना आपण शिकून घेतो त्या आपल्याला राज्यशास्त्रासाठी, स्पर्धा परीक्षांसाठी, त्याचबरोबर वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये ज्यावेळेस आपल्याला जायचं असतं त्यावेळेस सुद्धा महत्त्वाच्या ठरतात. अशी माहिती आपल्याला एक प्रकारच्या खजिन्याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला माहीत असणं, तुमच्याकडं संग्रहित असतं आणि एका क्लिक बरोबर तुम्हाला ती उपलब्ध होणं हा मुख्य हेतू आपल्या या चॅनलचा आपण ठेवलेला आहे. मागे सुद्धा आपण या सर्व गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्याच आहेत. मात्र आजची जी काही आपल्याला संकल्पना घ्यायची आहे ती आहे इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यासमोर समानता. म्हणजे समतेचा जो काही अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा तो समतेचा अर्थ आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल तो पुढील पद्धतीचा या ठिकाणी आपण दिलेला आहे, तो आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. तो म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला विशेष वागणूक न देणे. की कायद्यासमोर समानता म्हणजे नेमकं काय आहे, तर कोणताही व्यक्ती आपण पाहतो समाजामध्ये ज्यावेळेस आपण वावरत असतो, राहत असतो आणि सामाजिक समस्यांना ज्यावेळेस आपण तोंड देतो त्यावेळेला या सर्व गोष्टी आपल्या समोर उद्भवतात आणि आपल्याला असं लक्षात येतं की कोणत्याही व्यक्तीला कायद्यासमोर समान वागणूकच कशा पद्धतीची दिली गेलेली आहे, त्यावेळेला आपलं समाधान सुद्धा होत असतात. मग अशी गोष्ट ज्यावेळेस कायद्याच्या माध्यमातून केली जाते, कायद्याच्या माध्यमातून ती इम्प्लिमेंटेशन केली जाते, त्यावेळेला खऱ्या अर्थानं या संकल्पनेचा अर्थ आपल्याला समजून येतो. तो अर्थ म्हणजेच विशेष वागणूक न देणे होय. त्याचबरोबर आता मग ही विशेष वागणूक आपल्याला कुठं दिसू शकते, तर मग त्यासाठी काही शब्दप्रयोग आपण या ठिकाणी वापरले, ते म्हणजे धर्म, जात, वंश, लिंग, जन्म, सामाजिक प्रतिष्ठा याबाबत कोणताही भेदभाव न करणे. समाजामध्ये या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपण पुढे जात असतो. समाजाचं जे काही काम आहे ते काम सुद्धा या सर्व पद्धतीने पुढे जात असतं. आपण जीवन जगतो, त्या जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये या सर्व गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतात. आता या दिसून येत असल्या तरी ज्यावेळेस कायद्याच्या माध्यमातून या गोष्टींच्या माध्यमातून ज्यावेळेस समान पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते त्या ठिकाणी इक्वॅलिटी या शब्दाचा अर्थ आपल्याला समजून येतो. म्हणजेच तिला आपण कायद्यासमोर समानता असं संबोधतो. असा अर्थ सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता पुढचं जे काही वाक्य आहे, आता हे प्रत्येक वाक्य तुमच्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तर या वाक्यावर तुम्हाला एक एक पॅरेग्राफ चांगल्या पद्धतीचा लिहिता येतो.
ही संकल्पना चांगल्या पद्धतीनं विश्लेषित करता येते आणि म्हणून आपल्याला हा अर्थ प्रत्येक वाक्याच्या माध्यमातून लक्षात घ्यायचा आहे. आता पुढचं वाक्य आपण या ठिकाणी दिलेलं आहे, सर्व व्यक्तींना कायद्यासमोर समान लेखणे. म्हणजे ज्यावेळेस कायद्यासमोर कुठलीही गोष्ट येते त्यावेळेला सर्व नागरिकांना, सर्व व्यक्तींना समान पद्धतीने लेखण्याची जी काही भावना आहे ती भावना या अर्थामध्ये निहित आहे. तो अर्थ आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा. हा या वाक्याचा अर्थ आपण लक्षात घेतला की पुढचा जो काही भाग आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण लक्षात घेऊ शकतो. कायदा सर्वश्रेष्ठ समजून, म्हणजे समाजाने सुद्धा काय करायचं आहे की कायद्याला सर्वश्रेष्ठ समजायचं आहे. कायद्याचे राज्य प्रस्थापित करणे म्हणजे कायद्याला सर्वश्रेष्ठ समजून कायद्याचे राज्य एकदा प्रस्थापित झाले की आपोआपच ही भावना सर्व नागरिकापर्यंत पोहोचते. राज्यशास्त्रामध्ये अशा संकल्पना शिकत असताना हा प्रत्येक वाक्यामधील जो काही आशय आहे तो आपण समजून घेतला म्हणजे आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून येतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. आता पुढचं जे काही वाक्य आहे ते काय की ज्यामुळे राज्यात प्रत्येक व्यक्ती समान वागणूक मिळेल. म्हणजे काय की राज्याअंतर्गत असणाऱ्या प्रत्येक व्यक्ती समान वागणूक मिळवण्याची जी हमी आहे ती हमी आपल्याला कायद्याच्या माध्यमातून मिळते की ज्या संकल्पनेमध्ये म्हणजेच इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यासमोर समानता या संकल्पनेच्या माध्यमातून ती पूर्ण होताना आपल्याला दिसून येते. म्हणजेच राज्यशास्त्र स्पर्धा परीक्षा अंतर्गत ज्या ज्या संकल्पनांमध्ये आपण हा शब्दप्रयोग वापरू, जिथे जिथे या संकल्पनेच्या संदर्भात तुम्हाला उत्तर विचारलं जाईल त्या त्या ठिकाणी तुम्हाला असं विवरण देऊन पुढील स्पष्टीकरण देणं अपेक्षित आहे. मग याबाबतच्या काही तुम्हाला व्याख्या विचारवंतांच्या माध्यमातून देता येतील, त्यांचं जे काही नाव असेल ते सुद्धा या ठिकाणी कोट करता येईल आणि पुढे आपलं उत्तर वाढवता येईल. म्हणजे आपली संकल्पना उत्तराच्या माध्यमातून पुढे नेत असताना त्याचा पहिला जो काही आपला स्टार्टअप पॉइंट आहे तो अशा पद्धतीचा असावा आणि आपल्या उत्तराची सुरुवात असावी, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. आपण काय करतो की ज्यावेळेस उत्तराची सुरुवात करतो ती जर काही संदिग्ध शब्दाच्या माध्यमातून झाली तर आपल्याला जे गुण अपेक्षित असतात ते गुण मिळत नाही. यासाठी तुम्हाला अशा अपेक्षित शब्दाच्या माध्यमातून आपल्या उत्तराची स्टार्टिंगची जी काही भूमिका आहे ती आपण समजून घेऊन सुरुवात केली तर निश्चित आपले गुण वाढतात. आपल्याला ती संकल्पना सखोल पद्धतीची समजली आहे असे समजून येते आणि आपल्याला चांगले चांगले गुण मिळतात. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या कालखंडात वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला सैद्धांतिक स्वरूपाची जी उत्तरे लिहायची आहेत, विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये जी उत्तरे लिहायची आहेत, त्या उत्तराची सुरुवात अशा पद्धतीची असावी जी की इक्वॅलिटी बिफोर लॉ या संकल्पनेच्या या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून कायद्यासमोर समानता या संकल्पनेचा अर्थ लिहित असताना, उत्तर लिहित असताना एवढं तुम्हाला अभिप्रेत आहे. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओचा भाग आपण या ठिकाणी दिलेला आहे. निश्चित तुम्हाला प्रत्येक संकल्पनेच्या अशा प्रतिपादनाच्या माध्यमातून उत्तर लेखनासाठी फायदा होत जाईल, त्यासाठीच हे विवरण आपण या ठिकाणी देत असतो. मात्र तुम्ही सुद्धा त्यासाठी या चॅनलला अशाच पद्धतीचा प्रतिसाद सुद्धा देणे अपेक्षित आहे. धन्यवाद.